नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ओम साई गणेश मित्र मंडळातर्फे dombiwali ठाणे वर्तक नगर येथे एक दिवसीय साई पालखी सोहळ्यानिमित्त अभिषेक व महापूजा व साई भंडारा आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या साई भंडाऱ्याचा लाभ घेतला. सकाळी सात वाजता काकड आरती, अभिषेक, होमपूजा, मध्यान्ह आरती, पालखी मिरवणूक, सांज आरती, साई भजन, साई प्रसाद असं या कार्यक्रमाची रूपरेषा होती. अध्यक्ष पवन अशोक म्हात्रे तसेच उपाध्यक्ष परेश अशोक म्हात्रे यांच्यासोबतच दीपेश म्हात्रे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला. यावेळी या मंडळाचे मार्गदर्शक सतीश शिरगावकर, संस्थापक कश्यप रावल, कार्याध्यक्ष विशाल पाटील, सरचिटणीस सुधीर पवार, सचिव चेतन फडतरे, उपसचिव नागेश चिरमुले, खजिनदार कौस्तुभ कनगुटकर, सह उपसचिव प्रसाद नगरकर, पूजा समिती अध्यक्ष चेतन गरुड, पूजा समिती उपाध्यक्ष महेंद्र जोशी, उपकार्याध्यक्ष सौरभ हाटे, सल्लागार मनोज पाटील यांचे या कार्यक्रमाला विशेष मेहनत लाभली. Bureau report, Indian T V news.
सालाबादप्रमाणे करत असतात. या देवी चौक भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हा कार्यक्रम सातत्याने नीतिनियमाने आणि प्रेमाच्या भावनेने ते करत असतात. तर या मंडळाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ये ना दिनेश, ये. या मंडळाचे सर्वच.
दादा, काय सांगणार आपण साईबाबांची पालखी आणि कार्यक्रमाचं आयोजन करतात. तर काय बोलणार आहे आज?
ओम साईराम. मंडळ हा जो आयोजन केलेला आहे साईबाबांच्या पदयात्रा पालखीचा, ह्या संसार जीवनामध्ये आपल्याला संसार चालवायचा असेल तर व्यवहार व्यवसाय करावा लागतो आणि तो व्यवहार व्यवसाय करत असताना सुट्ट्या मिळत नाहीत, आठ दिवस दहा दिवस सुट्ट्या मिळत नाही, त्यामुळे dombiwali किंवा mumbai ते शिर्डी पदयात्रा आपण करता येत नाही. त्यामुळे हा एक दिवसीय कार्यक्रम सकाळी आम्ही पहाटे निघतो आणि संध्याकाळी परत येतो. आणि हे कार्यक्रम करत असताना असंख्य महिला पण असतात, मुलंही असतात आणि त्याबरोबर आमचे आणि त्या परिसरातून येणारी पदयात्री आहेत पण त्यांना जाऊ शकत नाही, त्यासाठी एक दिवसीय कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजन करत असताना सकाळी पाच वाजता आमच्याकडून बाबांचे चरण इथून पदया पालखीला निघतात आणि ते निघत असताना सकाळी काकड आरती होते, एक दीड तासाने ते चहा पाणी नाश्ता होतो, परत एक दहा साडेदहाला नाश्ता होतो आणि नाश्ता झाल्याच्या नंतर दुपारच्या वेळेला आम्ही एक मध्यांतर गाठून तिथे आमचं भोजन, साई सच्चरित्र पारायण तर आम्ही करत असतो आणि बाबांची कथा सांगत असतो. हे एवढं करायचं कारण एवढंच आहे की जीवनामध्ये आपण आलो आहोत तर गुरुचरणाची कथा कथन केल्याशिवाय काहीच उपयोग नाही. कारण तुकाराम महाराज ही सेवा करत जातात, परि पण परि परिवार आणि समाजाने काय त्यांची अवस्था आणि लास्टला ते कुठच्या पदावर जाऊन बसले आहेत. त्यामुळे गुरुतत्व हे संबंध फार महत्वाचं आहे. तर ह्या विभागामधून तो कार्यक्रम केला जातो. आल्याच्या नंतर इथे महाभंडाराचं आयोजन होतं. स्व इच्छेने जे काही जे साई भक्तांसाठी गुरुंचरणासाठी जे देतील त्यांच्याकडे आम्ही सेवा आमची इथे रुजू होते आणि तिथे वाटप केलं जातं. सकाळी उठल्यापासून बाबांच्या भंडाऱ्याचं आयोजन असतं. आचारी लोक आलेले असतात, त्याबरोबर बाबांची मिरवणूक ह्या विभागामध्ये असे, ज्यांना बाबांना खांद्यावर पालखी घ्यायची त्या पालखी त्यांना खांद्यावर दिली जाते. पवन म्हात्रे आणि परेश म्हात्रे नावाला अध्यक्ष, पण एखादा साई सेवक किती काम करतो हे आम्ही आमच्या नजरेने पाहिले आणि त्यांच्या जोडीला हे आम्ही सर्व साई भक्त त्यांच्या जोडीला असतो. आणि हा कार्यक्रम एवढंच असतं की प्रत्येक पावलावर नामस्मरण व्हावं आणि बाबा गुरूंची सेवा व्हावं, हाच एक उद्दिष्ट असतो. ओम साईराम.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.